शिवाजी महाराजांना किती मुलं होते रे? काय काय नाव होत त्यांचे? वा वा, ते पोरग हुशार आहे तिकडचं, ते कोपऱ्यात बसलंय गुपचूप. तू आहे का? वा, हुशार आहे रे. अरे निदान आपल्या बापाचा तर इतिहास आपल्याला माहिती पाहिजे. उद्या जयंती महाराजांची. भाग्यवान आहेत आपण, आणि तुम्ही ते एवढे भाग्यवान आहे. टाकळी कोलते, एकादशी आली, एकादशीला लागून शिवरात्री आली, शिवरात्रीला लागून शिवजयंती आली. हा योग कधीच येत नाही. भागवत एकादशी, शिवरात्री, त्याच्यामध्ये शिवजयंती, आणि एवढा असून तुम्ही दुग्ध शर्करा योग, स्वाहाकार, त्याच्यात महारुद्र यज्ञ. ही पर्वणी आहे. हा कितीतरी वर्षातून योग येतो, तो या वर्षाला आहे. विठ्ठल विठ्ठल. सतीने हट्ट धरला, मी गेलं पाहिजे, बापाच्या घरी गेलं पाहिजे, माझं माहेर आहे, मी गेलंच पाहिजे. माहेराचं सुख तुम्हाला काय कळणार आहे? बहिणी हो, तुमचा एक स्वभाव आहे, खाणं पिणं, कपडे लत्ते, आरसे कंगवे, फफुट्याचे डबे सगळे नवऱ्याकडचे. आणि तुम्ही कौतुक कोणाचं करता? भावाचं किंवा माहेरचं. काय नाही, माहेरी गेल्यावर भाऊ 150 रुपयाची डिफेक्टिव्ह साडी घेऊन देतो, ते मी पहिल्याच धुण्यात कलर सोडून देते. बऱ्याच मावल्या तर इकडून चोरून नेतात आणि तिकडून नेसून येतात. इकडे नाही तो प्रकार आमच्या भागात. पुरुष मंडळी, तुम्हाला एक फुकट सल्ला सांगतो. बायको माहेरी गेली आणि माहेराहून घरी आली आणि तिने कधी म्हटलं माझ्या आईने मला 2 ग्राम सोनं करून दिलं, समजावं खिसा मारला गेला. अरे आमच्या पाकिटातून पैसे जातात, तुमचं काय घेऊन बसला? विठ्ठल विठ्ठल. सतीने हट्ट धरला, जाते मी, जाते ग माहेराला बाई बाई, जाते ग माहेराला, जाते ग माहेराला बाई बाई, जाते ग माहेराला.
जाते ग माहेराला बाई बाई, जाते ग माहेराला. माहेरचं सुख काय वेगळंच असतं माय. जे सासरवासीन आहे तिला कळतं. माझ्या मूळच्या घराला. माझी माय मुक्ताबाईचं हे प्रमाण आहे. माहेरचं सुख वेगळं असतं. तुमचं माझं सगळ्यांचं माहेर एकच आहे. माझं माहेर पंढरपूर ग, असं वाटत माहेरी जावं. आहे पांडुरंग माझे पिता, आहे रखमाई माझी माता, पुंडलिक रायाचे दर्शन घेऊ ग, असं वाटत माहेरी जावं. ह्या तुमच्या ओव्या आहेत. 15 वर्ष अगोदर कानावर स्वर पडायचे. सुंदर माझे जाते ग फिरते बहुत, ओव्या गाऊ कौतुके तो रे वा विठ्ठला. सासू आणि सासरा धीर हा तिसरा, ओव्या गाऊ व्रतारा तो रे वा विठ्ठला. आमचं नाहीच आहे ते, तुमचं आहे. मी पुढे एक चरण म्हणेल, मागे म्हणा सगळ्यांनी एक आवाजात. गोड आवाज आहे तुमचा आमच्यापेक्षा. म्हणा माय सगळे. पहिली माझी ओवी ग विठ्ठला गाईन. वा वा वा, काय आवाज आहे तुमचा. पहिली माझी ओवी ग विठ्ठला गाईन, नवऱ्याच्या डोक्यावरती दळण मी ठेवीन. ठेवत नाही का मग तुम्ही? अरे निम्मे काम माणसं करता, निम्मे. कुकर तुम्ही लावता, शिट्ट्या हे मोजता, 1 2 3. लेकर तुम्ही झोपवता, झोके हे देतात. कपडे तुम्ही धुता, इस्त्री हे करता, आत्माराम तुकाराम भिडे. निम्मे काम माणसं करतात, निम्मे. अवघड झालं सगळं, कठीण आहे सगळं. शहरामध्ये जर पाणी लेट झालं तर बरेच लोक नळावरच झोपतात रात्री. एकाला गावी इथे गाऊन झोपले, <laughs> पहाटे पाणी येतं. म्हटलं मॅडम नाही ते ड्युटीला असते. हा बाळ फाटलं, कुठे कुठे ठेगडे देणार आहेत तुम्ही. जाते म्हणले माहेराला जा. महादेवाने सांगितलं सती जाऊ नको, तुझा स्वभाव तापट आहे, रागीट आहे, तुला जमणार नाही, तुला सहन होणार नाही. ती म्हणली खुशी माझी, जाईन मी. गेली, नंदीला सोबत घेऊन गेली. गेली सती, गेली. सतीला 15 बहिणी चेष्टा करायला लागल्या. 16 जणी होत्या ना त्या, त्या बाकीच्या 15 चेष्टा करायला लागल्या. ती म्हणायची सती तुझ्या नवऱ्यानं काही घरगीर बांधलं की नाही का अजून मसनातच बसतो? दुसरे म्हणले काही बसायला काही वाहन घेऊन घेतलं की नाही की अजून बैलावरती डबल सीट फिरताय? अगं म्हणले काही घरादाराचं काही आहे की नाही? काय असतं, एक बहीण श्रीमंताच्या घरी आणि एक बहीण गरीबाच्या घरी दिलेली आहे आणि दोघी बहिणी जेव्हा दिवाळीला माहेरी येतात तेव्हा जी श्रीमंत बहीण असते ती आपल्या गरीब बहिणीवरती आपल्या श्रीमंतीचा प्रभाव टाकते. ती बहीण सांगते, बाई यांचं आता प्रमोशन झालं, पाचवा सातवा वेतन आयोग लागू झाला, 5% महागाई भत्ताही वाढला आणि म्हणले पार त्या ठिकाणी फुलंब्रीला कॉर्नरला प्लॉट घेतलेला आहे, बांधायला दिलेले 2 मजली, बाहेर लॉन आहे ना, असं इतकं मोठं. माझं पोरगं इंग्लिश मिडियमला जातो, अशी इंग्रजी बोलतं ते, अशी चट चट बापाच्या गालात मारून बसतं. जी गरीब बहीण ती म्हणते, बाई आम्ही शेतकरी कुटुंबात आहे, माझा नवरा दिवसभर काळ्या आईची सेवा करतो, मी दिवसभर शेतात राब राब राबते, घरी आले की चटणी भाकरी खातो आम्ही, आमच्या घरात AC नाही, कूलर नाही, फॅन नाही, DVD नाही, LCD, MP3, washing machine, cooler नाही, कछवा जलाव मच्छर भगाव, गुड नाईट, काहीच नाही, आम्ही गल्लीतच झोपतो, निवांत झोपतो. पण हे बघ, दिवसभर कष्ट केलेले असतात, चटणी भाकर खाल्ली आणि अंगणात जरी पडलो अशी गाढ झोप लागते, अशी झोप लागते, कुत्रे अंगावर येऊन पडता पण आम्ही उठत नाही. बहिणी चेष्टा करायला लागल्या. सती आतमध्ये गेली, आईनं तोंड फिरवलं. सतीला वाईट वाटलं की आई सगळ्यांनी तोंड फिरवलं तरी चालतं का, पण माईनं लेकराकडे तोंड फिरवू नये. बापाला सांगितलं, सती तुला बोलवलं होतं, आमंत्रण दिलं नव्हतं, मग का आली? सतीनं बापाला सांगितलं, बाबा मित्राला मित्राच्या घरी जाताना, भक्ताला देवाच्या घरी जाताना, शिष्याला गुरुच्या घरी जाताना आणि मुलीला बापाच्या घरी जाताना आमंत्रणाची गरज नसते. कदाचित मित्राचे दरवाजे मित्रासाठी बंद असतील, भक्तासाठी गुरुचे दरवाजे बंद असतील, देवाचे दरवाजे भक्तासाठी बंद असतील, पण आपल्या बापाचे दरवाजे मुलीसाठी कधीच बंद नसतात. मी तुमच्यासाठी, माहेरासाठी, माझ्या नवऱ्याचे महादेवाचा विरोधात जाऊन तुमच्यासाठी आली. इथे सगळ्यांचं आसन आहे, माझ्या नवऱ्याचं महादेवाचं आसन नाही. हा देह तुमच्यापासून जन्माला आला, हा देह आता ठेवण्यात अर्थ नाही. सतीने यज्ञकुंडात उडी घेतली. महादेवाला नारदाने सांगितलं, महादेवाने जटा आपटल्या, त्याच्यातून जो गण निघाला त्याचं नाव वीरभद्र. त्या वीरभद्राने यज्ञामध्ये विध्वंस केला, दक्षाची मान कापली, यज्ञकुंडात फेकली, दक्ष संपला. महादेव आले आणि महादेवानं शंकराची स्तुती केली. कारण महादेवाबद्दल ब्रह्मदेवाला माहिती होतं की भगवान शंकराच्या नामाचा महिमा इतका मोठा आहे, तर भगवान शंकराच्या शिवनामाचा जप केला तर काय होतं. अभंगाच्या दुसऱ्या